हॅलो. हॅलो.
बाबू. कुठं आहेस?
तुला काय करायचंय?
अशी काय बोलतायस यार? मी किती टाइम मेसेज तुला बिन केलो, तू कॉल नाही रिसीव करताय, काय मेसेज नाही रिसीव करताय, काहीच नाही. तू अशी काऊन बोलतायस?
तू मला का फोन करतोय?
तुले का फोन करू म्हणजे कोणाला फोन करू यार?
मला काय विचारतोय तू?
हे प्लीज नाही यार, मी किती बार तुला सॉरी म्हणू, किती बार?
अरे सॉरी फॉर what? मला कळत नाही तू काय बोलतोयस हा.
अरे माझं चुकलं यार, मी तुला किती किती बार तुला सॉरी म्हणून मगापासूनच म्हणत आहो, तुम्ही कॉल रिसीव सुद्धा हे करत नाही, काही नाही.
हे बघ, ऐक ऐक,
तुला सॉरी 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 सॉरीच म्हणू म्हणू एक होत आहे मी. चुकलं खरंच.
आता बोलून काय फायदा नाहीये. सॉरी वगैरे तुला जे काय बोलायचंय ते तुझ्या फ्रेंड्सला बोल. आता मी तुला ओळखत नाही, ठीक आहे? आता
अरे तू डायरेक्टच तू अनोळखी बोलताय यार. तुला किती म्हणजे एकच दिवशी दिवशी तू एवढी मला शिक्षा देत आहेस.
प्लीज यार, तू रडत बसू नको आता. मला काही, आता मी एवढी इमोशनल अजिबात होणार नाही हा. खूप खूप मी तुझ्यावरती ट्रस्ट केलेला, ऐक, खूप मी तुझ्यावरती ट्रस्ट केला आणि तू काय मला दिलंस?
बाबू चुकलं यार.
तू त्या दिवशी जे काही माझ्याशी वागलास ना, मला खूप वाईट वाटतंय. असं नाही करायला होतं. अरे यार, आपलं एवढं रिलेशन होतं, तू मला हे असं समजलास?
बाबू यार, तुला सॉरी पण म्हणलो यार. मला माहित आहे माझ्याकडून एवढी चूक बी सगळी झाली आहे, पण मी तुला सॉरी बी म्हणलो. आता मला जे कळलंय.
अरे प्लीज यार.
एक मिनिट, 2 मिनिटं मध्ये ऐक. अरे मला खरं म्हणजे चुकीची जाणीव झाली आहे. मी खरंच मी तुझ्यावर चुकीचं वागलो, पण आता मी खरंच सॉरी म्हणलो ना मी.
अरे प्लीज यार, आता तुला चूक समजून काय फायदा नाही. हे बघ, कसं असतं ना, एकदा माणसाने विश्वास ठेवला आणि त्याचा जर विश्वासघात कोणी केला ना, तर माणूस त्याच्याकडे पुन्हा कधीच जात नाही आणि माझंही असंच आहे. तुला काय मी खेळणं वाटली का, कधी यायचं कधी घेऊन जायचं माझ्याबरोबर? अरे माझ्या पण फिलिंग्स आहेत यार, तू ह्याचा विचार करायला हवा होता. तू असं कसं डायरेक्ट तू मला काय बोललास तुला आठवतोय ना? कॅरेक्टरलेस ह्याचा मिनिंग तरी तुला माहिती आहे का?
बाबू यार, चुकलो यार.
तू मला माझ्या मित्राबरोबर बघतोयस काय आणि तू डायरेक्ट मला ही उपमा दिली.
बाबू यार, मी खरंच चुकलो यार. माझ्या मनामध्ये अशी इंटरेस्टच नव्हतं का मी मी असं तुला म्हणीन बा.
हे बघ, तुझे इंटेन्शन काय आहेत ना, मला आता खूप पश्चाताप होते की मी तुला चॉईस केला माझा पार्टनर म्हणून. आणि thanks हा, मला तू असं रिटर्न गिफ्ट दिलंस. Thanks very much.
असं नाही यार, प्लीज माझं ऐकून घे यार तू.
मला काहीच ऐकायचं नाही. मला तुझ्याशी बोलण्याची पण इच्छा नाही आणि तू मला प्लीज यार फोन सुद्धा करू नकोस.
बाबू खरंच यार, माझं 2 मिनिटं तर ऐक यार.
अरे नाही, 2 मिनिटं काय, एक मिनिटं पण मला ऐकायचं नाही.
खरंच मी तुला सांगत आहे, मग फक्त दोनच मिनिटं ऐक.
नाही नाही नाही, हे बघ, नाही नाही, तू आणि तुझी लाईफ, तू तुझ्या लाईफमध्ये काय करते मला आता त्याच्याशी काय घेणं देणं नाही. आणि तू प्लीज प्लीज माझ्या लाईफमध्ये इंटरफेअर करायचा प्रयत्न करू नकोस.
अरे बाबू, मी भिकारीसारखा फिरतो रे इकडे तिकडे.
मला काही घेणं देणं यार, तू भिकाऱ्यासारखा फिर नाही तर श्रीमंत होऊन फिर, मला काही लेणं देणं नाहीये, प्लीज.
याची याची तुला दोन जाणीव तरी असं तू का बोलून राहिलीस यार?
कारण की तू जे माझ्याशी वागलास ना, हे एकदम मी कधीच विचारसुद्धा नाही केलेला की मी तुझ्यावरती एवढं ट्रस्ट करते. तुला मी कधी, तू एवढं माझ्या विषयी अनसिक्युअर फील करते. मला खूप यार, खूप त्या दिवशी एवढं वाईट वाटलं माहिती आहे. पण मी विचार केला की जाऊ दे, जे होतं ते भल्यासाठीच होतं आणि हे कधी ना कधी मला भोगावंच लागलं असतं. कारण की तू असं तुझा कॅरेक्टर बघ ना यार, आणि तू डायरेक्ट मला कॅरेक्टरलेस बोलतो. का तर मी फक्त माझ्या फ्रेंड बरोबर मी बघितलं.
अरे नाही,
शिट यार, शिट यार, तू काय बोलतो मला
काही
अरे तसं काही नाही अरे यार, तसं काहीच नाही.
काहीच कळत नाही.
पण का तुला साहेब, अरे मी 2 दिवस झाले यार जेवलो सुद्धा नाही तुझ्या ह्याच्यानं.
हॅलो हॅलो, मला काही फरक पडत नाहीये.
तू मग समजूनच नाही घेत.
तू जेव नाही तर मर.
कर मग.
बाबू नाही गमताय रे तुझ्याशिवाय मले.
बाबू डायरेक्ट शक बसते मला.
नाही नाही, बाबू वगैरे सोड, आता गेलं सगळं ते तेल लावत. आपल्या एवढ्या रिलेशनशिपला तू असा काळा धब्बा लावलास ना. प्लीज यार, प्लीज आता मला जर डोकं फिरवू नको. मी शांत आहे ना, तर मला शांत बसते प्लीज. आणि प्लीज तू मला फोन करण्याचा प्रयत्न करू नको. मी माझी लाईफ, तू तुझी लाईफ. ठीक आहे? आपल्या दोघांचे पण मार्ग वेगवेगळे आहेत. तू तुझ्या लाईफमध्ये राहा, मी माझ्या लाईफमध्ये.
काही वेगळं
आणि प्लीज यार, तू सारखं माझं फोन, आणि प्लीज मी तुझा नंबर ब्लॉकलिस्टमध्ये टाकले, मी तुला एवढं सांगते. आणि पुन्हा तू प्रयत्न केलास ना तर बघ मी तुझी कशी वाट लावेन येऊन तिकडे. तू काय मला खेळणं वाटलेलंस का रे?
धमकी देते
तुला मी खेळणं वाटलेली का?
मला, धमकी देते
मला तू धमकी देत आहेस का तू?
मला, धमकी देते.
तू पहिले किती वेडी यार, रात दिवस तसे वेडी माझ्यासाठी तू एवढी वेडी राहायची यार.
काय तुला त्या मुलाची
आता तू का बोलून राहिली तू मला?
नाही नाही, ते ते मी वेडी होते. अरे ते मी वेडी, खरं खरं तू बोललास आता, तू खरं बोलला.
सोबत दिवस
मी खरं वेडी होती, खरं मी वेडी होती आणि त्याचा परिणाम मला आता भोगावा लागते.
एका आणि एका.
प्लीज यार, प्लीज प्लीज तू मला फोन करू नको. मला तुझं भेटायची पण इच्छा नाही. मी आता तुझं कधीच तोंड बघणार नाही. ठीक आहे?
खरंच सांगतो यार, सॉरी रे.
सॉरी रे.
मित्रांनो, आपल्या कॉल रेकॉर्डिंग या चॅनलवर जर तुम्ही नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेअर करा.